तलाठी भरतीचे झालेले पेपर्स आपण बघतोय. आज आपल्याला GK बघायचंय, सामान्य ज्ञान बघायचंय. आगामी काळातल्या परीक्षा तुमच्यासाठी सगळ्याच येणाऱ्या कंबाईनची असेल, MPSCच्या असेल किंवा सरळ सेवेच्या, ते सगळे एक्झाम आपण डोळ्यासमोर ठेवतोय. आणि तलाठी खास हे तलाठीचे आलेले प्रश्न आहे, थोडासा याला टच मी सध्याच्या करंट अफेअर्सचा देणार आहे, कारण की हा प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे 2022-23 वर. मग उद्याचा पेपर जर 2026 मध्ये होत असेल तर तुम्हाला 23-24 वरचं किंवा 24-25चं नॉलेज असलं पाहिजे. ते सगळे अपडेट्स या ठिकाणी मी कव्हर करतोय. तुम्हाला आवाज येतोय का मला सांगा. थोडंसं व्हिडिओची एक सेकंद याचं मला जरा हा उजेड इकडून येतोय, आता कमी झाला का? ओके चलो. तर कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी बद्दलचा हा प्रश्न या ठिकाणी आहे आणि तुम्हाला विचारलं आहे की व्याजदरामध्ये किती टक्क्यांनी वाढ केली. हा तलाठीवरती आलेला प्रश्न आहे. कोणी? EPFO. मग आपलं EPFO संघटना माहीत असली पाहिजे, कशा पद्धतीने वाढ होते ती माहीत असली पाहिजे. 8.35, 8.50, 8.15, 8.20 असे ऑप्शन होते आणि त्यावेळेस 8.15% एवढी वाढ केली होती. पण मग त्याच्याबद्दल सध्याचा अपडेट काय आहे ते आपल्याला या ठिकाणी माहीत असणं मला गरजेचं वाटतं. बघा, 2021-22चा डाटा आपल्याला माहीत असावा, तो म्हणजे 8.10% एवढी वाढ 21-22 मध्ये केली होती. 22-23 मध्ये ज्यावर प्रश्न विचारलाय ती 8.15% एवढी केली होती. आणि पुढे 23-24 आपल्यासाठी हे जास्त महत्वाचं आहे, तिथे 8.25 एवढं त्या ठिकाणी ते ठेवण्यात आलेलं आहे तो व्याजदर. आता प्रश्न येतो की EPFO म्हणजे काय? बघा, एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन असं याला म्हटलं गेलंय. उद्या त्याचा फुल फॉर्म येऊ शकतो, प्रश्न काही येऊ शकतो. ओके, थोडं क्लॅरिटीमध्ये एक फरक पडलाय का मला एकदा सांगा बरं. संगीताजी, नील, पिंटूजी, संदीपजी, संदीपानजी, वैशाली. ओके, थोडंसं आपण जरा रूममध्ये काही गोष्टी चेंज केल्या आहेत स्टुडिओमध्ये, मला वाटतं त्याचे काही परिणाम दिसत असावेत. ओके, तरी माझा जो हे आहे इथलचा उजेड थोडासा याच्यावर माझं पडतंय, सावली पडल्यासारखी होते, ते जरा तेवढं एक करावं लागेल. ओके चलो, EPFO म्हणजे काय? एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणतो आपण. भारत सरकारचं जे कामगार आणि रोजगार मंत्रालय आहे ना, याच्या अंतर्गत ही संस्था काम करते आहे. देशातील संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी, ज्याला आपण PF म्हणतोय, दुसरं पेन्शन, तिसरं विमा यांचं व्यवस्थापन करणारी एक महत्वाची संस्था आहे. बघा, कोणाचं? जे संघटित क्षेत्रातले कर्मचारी आहेत त्यांचा. विमा संदर्भात आणखी एक वेगळी संस्थाही आपल्याला माहित असते, तेही लक्षात घ्या. मी पुढे जातोय, प्रश्न तुमच्या समोर. टिंबटिंब रोजी किंवा त्यानंतर परंतु 1 जुलै 1987 पूर्वी भारतात जन्मलेल्या व्यक्तींच्या पालकांकडे भारताचं राष्ट्रीयत्व नसलं तरी ती जन्मामुळे भारताचे नागरिक होईल. बघा, जन्मामुळे भारताचे नागरिक होऊ शकते ती व्यक्ती, तिच्या पालकांकडे जरी नसेल, म्हणजे 1987 पूर्वी भारतात जन्मलेले पालक असतील तिचे आणि ती विशिष्ट तारीख आहे त्याच्यानंतरची, तरी ती व्यक्ती जन्माने भारतीय आहे असं आपण म्हणू शकतो. कधी, कोणत्या कंडिशनमध्ये म्हणू शकतो असा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, मग 26 जानेवारी 1952, 26 नोव्हेंबर 1951, 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1950. बघा, नागरिकत्वासंदर्भातल्या काही तरतुदी आहेत. भारतीय राज्यघटनेचा भाग कितवा आहे आणि कलम कोणती आहेत माहित असावं तुम्हाला. बघा, भाग 2 काय, संघराज्य आणि त्याचे क्षेत्र, त्याचा भाग 1 असतो. भाग 2 मध्ये नागरिकत्व आहे, सिटिझनशिप, आणि त्याचं कलम 5 ते 11 आहे. काय, कलम 5 ते 11, त्यामध्ये सगळं नागरिकत्वाचं दिलेलं आहे. आणि मग इथलची तारीख जी आहे ना ती 26 जानेवारी 1950, तिथून ते 87 पर्यंत जन्मलेले जे काही पालक आहेत, ओके, त्यांच्याकडे भारताचं जरी राष्ट्रीयत्व नसलं तरी ती व्यक्ती दुसरी, ती व्यक्ती जन्मामुळे भारताचे नागरिक असू शकते असं म्हटलेलं आहे. हे लक्षात ठेवावं लागेल. पुढचा मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि हा तलाठीला आलेला प्रश्न आहे. नोव्हेंबर 2022 मध्ये भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंधक धोरण जाहीर केलं? बघा, एखादं धोरण असतं, ते चर्चेत असतं, निर्णय असतो, पण ते कोणतं मंत्रालय त्या ठिकाणी त्यासाठी जबाबदार आहे, ते कुणाचं पाऊल आहे ते आपल्याला माहित असावं. आता आत्महत्या प्रतिबंध करायचा आहे, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय येईल, गृह मंत्रालय येईल, वित्त मंत्रालय येईल, कृषी मंत्रालय येईल. बघा, आमच्या डोक्यामध्ये लगेच असं विचार आला पाहिजे, अरे हे कशामुळे, कोण याला हे कोण करू शकतं? आता काही म्हणतील अरे शेतकरी जास्त आत्महत्या करतात, मग शेतकऱ्यांचं हे मंत्रालय असू शकतं. काय म्हणतील पैशाचे गैरव्यवहार होत आहेत, फ्रॉड होत आहेत, त्याच्यातून लोक काही मरत आहेत. काही म्हणतील गृह मंत्रालय, पोलीस खातं आहे, त्यांना पंचनामे करावे लागतात. प्रत्येकाचं डोकं वेगळं चालणार आहे.
पण उत्तर हे असणार आहे, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय जे आहे त्यांनी हे धोरण जाहीर केलं होतं. प्रतिबंध करायचा आहे आत्महत्याला, त्या व्यक्तीचं मानसिक आरोग्य जे आहे त्याकडे लक्ष देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची लोकसंख्येची घनता ही सर्वोच्च आहे? बघा, आपण आता मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओज टाकतोय, तुम्ही बघतायत, खूप जबरदस्त रिस्पॉन्स देत आहेत युट्यूबला. जे काही मी शॉर्ट टाकतोय आणि खूप टाकणार आहे मी, तलाठी भरतीची, पोलीस भरती सगळी टाकतोय. तर त्यामध्ये 2011च्या जनगणनेवर राज्यसेवेला प्रश्न आहेत, कंबाईनला प्रश्न आहेत, तलाठीला आहेत, ग्रामसेवक सगळ्या परीक्षांना प्रश्न येत आहेत. परफेक्टच अजून जोपर्यंत पुढची आपली लोकसंख्येची टक्केवारी येत नाही तोपर्यंत, किंवा ती जनगणना आपली होत नाही तोपर्यंत हे तुम्हाला माहित असावं. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सर्वात जास्त दमन दीव, लक्षद्वीप, अंदमान निकोबार बेटे आणि दिल्ली. बघा, 2 तर सहज कट होतात. लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार काय आहे हो? हे केंद्रशासित प्रदेश आहे, बेटावर वसलेले आहेत, येथे घनता तेवढी जास्त नसणारच आहे. इथे सगळ्यात जास्त घनता आपल्याला माहिती आहे की दिल्लीची असू शकते, कारण दिल्ली हे एक केंद्रशासित प्रदेश आहे आणि राजधानीचं शहर आहे आपलं देशाचं, त्यामुळे तशा ठिकाणी घनता जास्त असणं एक साहजिक. दिल्लीची घनता किती होती मग? 11,297 प्रति म्हणजे चौरस किलोमीटरला एवढे व्यक्ती राहत. इतर बघितलं दमनमध्ये 2191 म्हणजे बऱ्यापैकी घनता आहे. लक्षद्वीपमध्ये 2149 आणि अंदमान निकोबार तिथे जर आपलं बघतोय आदिवासी जमातीचं आहे बऱ्यापैकी, फक्त 46, ते माहीत असावं. आता घनते बाबतीत जर बघितलं बिहार, उत्तर प्रदेश बघा सगळ्यात जास्त घनता तुम्हाला या ठिकाणी दिसते, महाराष्ट्रातही बऱ्यापैकी दिसते आहे. हे इकडचे लडाख, हिमाचल प्रदेशमध्ये जिथे कमी डार्क भाग आहे तिथे कमी घनता आपल्याला दिसते आहे. एक पॉप्युलेशन मॅप जो आहे त्याच्यावर एक जनरल आपला अभ्यास असला पाहिजे, जेणेकरून सोपंच होतं तुलना करायला. ओके, पुढे जातोय. कोणती ई गव्हर्नन्स सेवा आहे जी नागरिकांना विविध सरकारी सेवांना वापरण्यासाठी आणि त्याकरता अर्ज करण्यासाठी केंद्रीकृत व्यासपीठ प्रदान करते? बघा, केंद्रीकृत व्यासपीठ म्हटलेलं आहे त्याला. ई गव्हर्नन्स सर्व्हिस आहे ती, सगळ्या सेवा एकाच ठिकाणी भेटत आहेत. पासपोर्ट, सामान्य सेवा केंद्र, ई हॉस्पिटल, रेल्वे आरक्षण. काय वाटते तुम्हाला? थोडं डोकं लावावं लागेल, थोडं थोडं पुढे जावं लागेल, उत्तर द्यावे लागतील. बघा, त्याला सामान्य सेवा केंद्र असं म्हटलं जातं, CSC centres असं त्याला म्हटलं जातं. मित्रांनो, talathi PYQ तुमच्या आग्रहास्तव आपण आणलेले आहेत. फक्त PYQची एक बॅच खूप कमी फीसमध्ये मी देतोय. किमान तुम्हाला कळावं काय अभ्यास करावा एवढे ज्यांना पाहिजे ना ते या ठिकाणी ही लहानशी बॅच जॉईन करू शकतात. 3 महिने 4 महिने काहीतरी कालावधी आहे. दुसरं, ज्यांना पूर्ण सगळं शिकायचं आहे, जनरल नॉलेज असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, त्याचे लाईव्ह सेशन पाहिजे असतील, नोट्स पाहिजे असतील, झालेले पेपर्स पाहिजे असतील, सगळी तयारी करायची आहे त्यांनी चाणक्य बॅच जॉईन करा. कुपन कोड ऑफ 100 हा चालू आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर हे सगळं तुम्हाला भेटतंय. ओके, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे घेऊ शकतात. ॲपचं लोगो आहे, फोन नंबर्स तुम्हाला आहे, काही अतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर. आता CSC काय आहे नेमकं मग? CSC Bharat सरकारचं, बघा पहिली गोष्ट तरी भारत सरकारचं ई गव्हर्नन्स नेटवर्क आहे. हे काय करतं? सरकारी सेवा देतं. बघा, आधार कार्ड, पॅन कार्ड, प्रमाणपत्र, लाभार्थीच्या योजना असतील त्यांचे अर्ज, जमिनीची नोंदणी हक्क, बिल पेमेंट, सामाजिक कल्याणाची योजना, हे सगळं एकाच ठिकाणी. ओके, आपल्या महाराष्ट्रामध्ये असं कोणतं पोर्टल आहे बरं? सगळं एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या सर्व्हिसेस भेटत आहेत. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. त्यामुळे नागरिकांना वेगवेगळ्या कार्यालयामध्ये फिरण्याची गरज पडत नाही. म्हणजे सगळ्या सुविधा एकाच ठिकाणी ऑनलाईन घरी बसल्या बसल्या तुम्हाला भेटू शकतात. Which of the following are incorrectly paired? बघा, चुकीची जोडी कोणती तुम्हाला विचारलंय. पहिलं दिलं बेंगॉल रेग्युलेशन बॅनिंग सती 1830, शारदा ॲक्ट 1939, स्पेशल मॅरेज ॲक्ट 1955, हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956. कोणता कायदा कधी झाला? म्हणजे सती प्रतिबंधक कायदा या ठिकाणी म्हटलेला आहे. इथे शारदा कायदा जर आपल्याला माहित आहे, विशेष विवाह कायदा माहित आहे. काय चुकतंय आणि काय बरोबर आहे? चुकीचं विचारलं. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय चुकीचं आहे बघा. पहिली गोष्ट सतीबंदी कायदा पहिला तो चुकला, बघू आपण, सांगतो मी. दुसरं शारदा ऍक्टचा सुद्धा यांनी हे चुकीचं केलेलं आहे. तिसरं स्पेशल मॅरेज ऍक्ट सुद्धा यांनी चुकवलेला आहे. राहिला विषय फक्त विषय हिंदू सक्सेशन ऍक्ट 1956 बरोबर दिला आहे. ABC चुकतंय का बघूया. बघा, पहिली गोष्ट सती प्रतिबंधक कायदा म्हटलं की तुम्हाला दोन लोक माहित पाहिजे, एक लॉर्ड विल्यम बेंटिंक आणि दुसरे राजाराम मोहन रॉय. ओके, बघा कधीचा हा 1829चा आहे. त्यांनी काय दिलं होतं? 1830 दिलं होतं. ओके, कोणी लागू केला? लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी हा लागू केला. शारदा कायदा जो आहे ज्याला चाइल्ड मॅरेज रिस्ट्रेंट ऍक्ट असं म्हटलं जातं, 1939 म्हटले होते, 1929चा आहे हा कायदा. ओके, आता इथे मुलींचं वय किती सांगितलं बघा लग्नाचं, 14 आणि मुलांचं वय 18. शारदा कायदा लक्षात ठेवा, बालविवाह संदर्भात आहे. उद्या आणखी सोपं याला म्हणायचं झालं तर 1939 दिलं होतं, कायदा 1929चा आहे. पुढचा मुद्दा जो होता स्पेशल मॅरेज ऍक्ट, तो 1954ला पारित झाला, पण 1955चा आहे, त्याच्यामुळे तो एक विषय तिथे लक्षात ठेवा, 1954. आणि हिंदू उत्तराधिकार कायदा जो आहे 1956चा आहे, हिंदू कोड विलाच्या तरतुदींपैकी एक, त्यामध्ये आपण त्याला ओळखतो. आता खालील समाजसुधारकांपैकी कोणाला पेरियार म्हणून देखील ओळखले जातं? बघा पेरियार कोणाला म्हणतोय?
त्यांनी स्वाभिमान चळवळीची स्थापना केली होती. हे डेंजर आहे बरं हे. यांची हिस्ट्री थोडी ऐकली वाचली ना तुम्हाला एक म्हणजे एक वेगळं असं काहीतरी फिलिंग त्या ठिकाणी येईल की अरे असंही असू शकतो समाजसुधारक. E V Ramaswamy Naicker, Mahadev Govind Ranade, Swami Vivekananda, आता बघा हे किती सोपं होतं. आपलं माहिती आहे पेरियार आपल्याकडे म्हणजे विनोबा भावेंना, स्वामी विवेकानंदांना किंवा मग रानडेंना आम्ही म्हणत नाहीये. आम्हाला हे तिघं तर माहिती आहे की यांना म्हणतच नाही आम्ही. मग राहिले एकच आहे, रामस्वामी नायकर. मग हे रामस्वामी नायकर काय, कोण आहेत? बघा तुम्हाला चित्र तर लक्षात ठेवायचंय, पहिली गोष्ट सोपं. रामस्वामी नायकर काय केलं यांनी? दक्षिण भारतामध्ये काम केलं. पेरियार यांना म्हणतात. स्वाभिमान चळवळ, सेल्फ रिस्पेक्ट मुव्हमेंट कधीची आहे? 1925ची आहे. उद्दिष्ट काय होतं? चालणार नाही, समानता पाहिजे, स्त्री पुरुषांमधली समानता पाहिजे, अंधश्रद्धा चालणार नाही, धार्मिक अंधानुकरणाला यांनी विरोध केला. हे जबरदस्त आहे, वाचण्यासारखे आहेत. कधी वेळ भेटला कुठेतरी यांच्यावरचा व्हिडिओ बघा, वाचा, खूप सारं शिकायला तुम्हाला भेटेल. समाजसुधारक फक्त वाचायचे नसतात, त्यांच्या विचारातून आपलं डोकं सुपीक करायचं असतं. ते एकदम सुपीक झालं मग माणूस कोणाला म्हणजे निगेटिव्ह एक तर तुमच्या मनात काही येत नाही, आणि कोणीतरी सांगितलं म्हणून लगेच ते हलक्या कानाचाही माणूस होत नाही. मोठे लोक आपोआप मोठे नाही झाले, यांना जग ओळखतंय, यांचं लोक अनुकरण करतायत. का करतायत? त्यांनी काहीतरी वेगळं केलं आणि ते केलंय ते योग्य केलं, तर ते आपल्याला त्यातून शिकायला भेटतं. रक्तातील ऑक्सिजनच्या कमतरतेला काय म्हटलं जातं बघा, ऑक्सिजनची कमतरता याला काय म्हणतो आम्ही? रुधिरांतर्गत प्राणवायू न्यूनता, ज्याला हायपोक्झिमिया असं म्हटलं आहे, नीलमयता ज्याला सायनोसिस म्हटलं आहे, अतिरक्ताम्लता हायपर ऑक्झिमिया असं म्हटलं आहे, आणि पांडुरोग ज्याला ॲनिमिया असं म्हटलेलं आहे. ऑक्सिजनची कमतरता. आता बघा आपण काय करतो, म्हणजे थोडा कमी अभ्यास असेल तर चौथं उत्तर देऊन चालले, दे धनाधन माझं बरोबर आलंय, पण तसं नाही. याचं उत्तर हायपोक्झिमिया आहे, रुधिरांतर्गत प्राणवायू न्यूनता. नावातच होतं प्राणवायू, ऑक्सिजनची न्यूनता. पण आम्हाला पांडुरोग माहीत असतो, पंडुरोग म्हणतात त्याला, आम्हाला ॲनिमिया माहीत असतं, आम्ही चौथं उत्तर देऊन मोकळं होतो, पण नाही, तसं नाही चालणार. मग काय काय भानगड आहे? तर रक्तातील ऑक्सिजनची पातळी कमी झाली की त्याला आम्ही हायपोक्झिमिया असं म्हणतो आहे. म्हणजे रक्तामध्ये पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन पोहोचत नाही. मग त्याचे काही सिमटम्स या ठिकाणी दिलेले आहे. डोकं दुखणं असेल, शॉर्टनेस ऑफ ब्रीथ असेल, त्याच्यानंतर फास्ट हार्टबीट त्या ठिकाणी होणं असेल, हृदयाचे ठोके, कफ खोकला वगैरे त्याचा प्रकार जास्त असेल, विझिंग असेल, शिंका येणं असेल, कन्फ्युजन माइंड तो विषय याच्यात येऊ शकतो. तर त्या गोष्टी.
आता इथे पंडुरोग जो आहे किंवा पांडुरोग ज्याला म्हणतो आम्ही, तिथे काय होतं माहिती का, रक्तातलं हिमोग्लोबिन कमी होतं, ऑक्सिजन कमी नाही होत. प्राणवायू वाहून नेण्याची क्षमता इथे कमी होते, पण ऑक्सिजनची कमतरता या ठिकाणी होत नाही. ऑक्सिजनची कमतरता आणि हिमोग्लोबिनची कमतरता दोन गोष्टी वेगळ्या आहेत. तर दोन्हींमध्ये कन्फ्युजन झालं तर तुमचं उत्तर चुकलं. ओके, पुढे कोणत्या मूलभूत हक्कानुसार दिलेल्या परिस्थितीमध्ये दर्शवल्याप्रमाणे जातीच्या आधारे केल्या जाणाऱ्या भेदभावाला प्रतिबंधित केलं जातं? बघा, जाती आधारित भेदभाव नाही करता येणार. खाजगी विद्यापीठाच्या वसतिगृहाचे वार्डन हे केवळ विशिष्ट जातीतील लोकांची सुरक्षा तपासणी यादृच्छिकपणे करतात, असं जर होत असेल तर कोणत्या कलमानुसार ते पुन्हा आहे? अनुच्छेद 24(2), 15(2), 16(2), 20(2). बघा, जातीभेद निर्मूलनासाठीचं कलम तुम्हाला माहित असावं. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि कलम 15(2), आर्टिकल 15(2 मध्ये असं जातीनुसार भेदभाव वगैरे करणं त्या ठिकाणी गुन्हा मानलं जातं असं आपण म्हणूया. बघा पुढे, टिंबटिंब राज्य प्राण्याच्या संरक्षणासाठी भारतातील पहिला निलगिरी ताहार संवर्धन प्रकल्प सुरू केला जाईल. टिंबटिंबच्या राज्य प्राण्याच्या संरक्षणात बघा, पहिला निलगिरी ताहार संवर्धन प्रकल्प कुठे? तमिळनाडू, राजस्थान, कर्नाटक, गुजरात. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा 10 नंबरचा प्रश्न, तमिळनाडू राज्य जे आहे ना त्या ठिकाणचा हा प्रकल्प होता. थोडासा पर्यावरण आणि चालू घडामोडी दोघांशी निगडीत असलेला हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी माहीत असावा. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण Will Power the inside story of the incredible turn around in Indian women's hockey या शीर्षकाचा लेखक? बघा, will power असं मूळ त्याचं शीर्षक आहे आणि पुढे म्हटलंय the inside story of the incredible turn around in Indian women's hockey. Hockey खेळासंदर्भातलं हे आहे आणि तुम्हाला विचारलंय पुस्तक कोणाचं आहे. बघा, जॉर्ड मॅरिने, जेनेके शॉम्पमन, कबीर खान, ग्रॅहम रीड. प्रश्न पुस्तकावर आहे, प्रश्न क्रीडा क्षेत्रातल्या पुस्तकावर आहे आणि तशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हटलंय बघा, जोयर्ड मारिने यांचं हे पुस्तक होतं. हटके पुस्तकं विचारले जातात. सध्या आपल्याला सध्या चर्चेत असलेली पुस्तकं बघायची आहेत आणि त्यावर मी स्वतंत्रपणे लेक्चर घेतलंय चालू घडामोडीचं, ते तुम्ही बघा. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला अवेलेबल आहे. खालीलपैकी कोणी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली? सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, मोतीलाल नेहरू, रासबिहारी बोस.
याचं स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, ऑलरेडी इतिहासामध्ये आपण हे शिकलोय, तुम्हाला शिकवलंय मी. 12 नंबरचा प्रश्न आहे आणि हा अनेक वेळा रिपीट झालेला आहे. सुभाषचंद्र बोस यांनी स्थापना केली होती. कधीचा आहे सांगा बरं मला, कधी स्थापन झाला होता हा पक्ष म्हणा, पार्टी म्हणा? 1889 मध्ये पंडिता रमाबाईंनी विधवांसाठी कोणत्या नावाने शाळा उघडली? आर्य महिला समाज, कर्मभूमी, सेवा सदन, शारदा सदन. बघा, विधवांसाठी पंडित रमाबाईंच्या संस्था. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, हे उत्तर देता आलं पाहिजे. कोणती? शारदा सदन विधवांसाठीची, हा विधवांसाठीची आहे शारदा सदन. समतेच्या हक्काबाबत कोणतं विधान चुकीचं आहे? काय म्हटलंय? समतेच्या हक्काबाबत चुकीचं असलेलं विधान तुम्हाला विचारलेलं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. समतेचा हक्क. राज्य कोणत्याही व्यक्तीसाठी कायद्यापुढे समानता नाकारणार नाही. दुसरा, राज्य कोणत्याही नागरिकाशी जन्मस्थानाशी संबंधित भेदभाव करणार नाही. पहिला मुद्दा, व्यक्तीसाठी कायद्यापुढे समानता नाकारता येत नाही, जन्मस्थानाचा विषय आहे. राज्य सर्व नागरिकांना समान संधी देईल. राज्य कोणत्याही सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गासाठी कोणतीही विशेष तरतूद, बघा इथे काय म्हटलं आहे, विशेष तरतूद करणार नाही. चुकीचं विधान एकच आहे समतेच्या हक्काबाबत. 14 नंबरचा प्रश्न आहे. आता कोणत्या कलमात येतं ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. 14 नंबरचा प्रश्न आहे. बघा, पहिला मुद्दा, एकतर कायद्यापुढे समानता नाकारताच येणार नाही, हे विधान बरोबरच आहे, सगळे समानच आहे ना. जन्मस्थानाबाबत भेदभाव नाही करता येणार, बरोबर आहे. सर्वांना समान संधी प्रदान करेल, बरोबर आहे. आता मागासलेल्या वर्गासाठी विशेष तरतूद करता येणार नाही हे चुकतंय, कारण ती करता येईल, ती करता येईल. हे जे आरक्षण वगैरे आलंय ना ते इथूनच आलेलं आहे, हे लक्षात ठेवा. हे मागासलेले आहेत त्यांच्यासाठी काही विशेष तरतुदी राज्याला करता येतील आणि आरक्षण हा त्याचाच एक भाग आहे, किंवा इतर त्यांच्यासाठी काही योजना असतात विशिष्ट जातीसाठी वगैरे, तो सुद्धा त्याचाच भाग आहे. ही जम्मू येथील भारतातील पहिली कार्बन न्यूट्रल पंचायत आहे, जी पूर्णपणे सौर ऊर्जेवर संचालित आहे आणि तिच्या सर्व नोंदी डिजिटल केलेल्या आहेत. कोणती? बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे. एक सेकंद, काय म्हटलंय? कोणती? पल्ली, दक, चकदुलमा, बसी खुर्द, मंडी, डन्सल, तुमच्या समोर ऑप्शन आहेत.
बघा, पहिली कार्बन न्यूट्रल पंचायत, 15 नंबरचा प्रश्न आहे आणि तिचं नाव होतं पल्ली. आता सध्या चर्चेतले मुद्दे वेगळे असू शकतात, आपल्याला त्या मुद्द्यावर त्या ठिकाणी फोकस करणं गरजेचं असणार. सध्याचे चालू घडामोडीचे मुद्दे आपण करतोय ते तुम्हाला घ्यावे लागतील. बघा, which of the following countries will host the Intercontinental Football Cup 2023 म्हटलंय. आता एखाद्या खेळाचे सामने कोण आयोजित करता आहे, आयोजक कोण आहे, त्यावर प्रश्न येऊ शकतो. हा प्रश्न तेव्हा आला होता आणि त्यामध्ये 16 नंबरचा हा प्रश्न आहे. आता का विचारला गेला हे? हे भारताने आयोजित केले होते म्हणून हा प्रश्न आला. म्हणजे भारतामध्ये काही मोठ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा आयोजित होत असतील तर त्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. भारतात आयोजित होणाऱ्या मोठ्या स्पर्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. पुढे चुकीचा पर्याय ओळखा असं म्हटलंय. बघा, 1849 मध्ये महाराष्ट्रामध्ये रामकृष्ण परमहंस मिशनची स्थापना झाली. 1849 बरोबर आहे का? डॉक्टर BR Ambedkar यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. गुलामगिरी आणि सार्वजनिक सत्यधर्म पुस्तके महात्मा ज्योतिबा फुले यांची साहित्य संपदा आहे आणि जी देशमुख यांना अण्णासाहेब सुद्धा म्हटले जायचे. उत्तर तुम्हाला द्यायचे. चला थोडा विचार करा. तलाठी भरतीचा प्रश्न आहे, जबरदस्त आहे, उत्तर देता आली पाहिजेत. ओके, उत्तर द्यायला शिका तरच जमेल, अन्यथा नाही. काय उत्तर येत आहे? चुकीचा पर्याय विचारला. 17 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर, थोडासा वेळ दिला मुद्दा. पहिली गोष्ट तर रामकृष्ण परमहंस मिशन, रामकृष्ण मिशन म्हणतो आम्ही, कधीची हो? 1849ची नाहीये. पहिले तर चुकलं, तुम्हाला माहित पाहिजे स्वामी विवेकानंदांची पाठच पाहिजे, मला सांगायचं कमेंट बॉक्समध्ये. डॉक्टर आंबेडकर सत्यशोधक समाज कोणाचा आहे माहिती सगळ्यांना, महात्मा फुलेंचा, चुकलं. तिसरं, गुलामगिरी आणि सार्वजनिक सत्यधर्म महात्मा फुलेंची, हे बरोबर आहे, सी बरोबर आहे. आणि जी देशमुख यांना अण्णासाहेब म्हटले जायचे, इथे चूक झाली आहे. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं, फक्त इथे ना एकच बरोबर आहे, सी, ए बी डी चुकीचे आहेत. उत्तर 2 नंबरचं आलं पाहिजे. किती जणांचं येतंय, ज्यांचं येत असेल त्यांचं ओके मध्ये चाललंय, अभ्यास आहे. ओके, पुढे जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी ते नव्हते? बघा, राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष, अधिवेशन आणि त्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू माहित पाहिजे.
आता लाहोर अधिवेशनाचे होते का 1929, हरिपुरा 1938, लखनौ 1936, फैजपूर 1937 आणि ते नव्हते. ते जे चुकीचं उत्तर या ठिकाणी दिलंय ना ते म्हणजे गाजलेलं आहे, ते गाजलेलं अधिवेशन इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. 18 नंबरचा प्रश्न आहे. चला उत्तर किती जणांचं येते मला बघू द्या. बघा, लाहोर अधिवेशनाचे तर ते होतेच, ते रावी नदीच्या काठावर संपूर्ण स्वराज्याचा तो ठराव, येस ते आपल्याला माहिती आहे. हरिपुरा अधिवेशनाचे सुद्धा ते अध्यक्ष होते. नाही, हरिपुराचे नव्हते. हरिपुराचे आपण सुभाषचंद्र बोस वगैरे त्यांचा तो कालखंड आहे. लखनौचे होते, फैजपूरचे होते. उत्तर 2 नंबर आलं पाहिजे या ठिकाणी, उत्तर 2 आलं पाहिजे. फैजपूर हे ग्रामीण भागातलं ते पहिलं अधिवेशन वगैरे आपल्याला माहिती आहे. द्वीपकल्पीय पठारावरील कोणत्या पर्वतरांगेला निळे पर्वत म्हणून ओळखले जाते? इथे थोडंसं एकदा तरी मी चेक करून घेतो, मला थोडं या दोन्हीमध्ये कन्फ्युजन वाटतंय, काहीतरी यांच्याकडून उत्तर चुकलंय की काय बघूया. आपण इथे त्यांनी उत्तर 2 दिले पण मला उत्तर 3 वाटतं. हा उत्तर त्यांनी 3 दिलंय पण मला 2 वाटतंय, काहीतरी गोंधळ असावा असं वाटतं, बघू चेक करतो. द्वीपकल्पीय पठारावरील कोणत्या पर्वतरांगेला निळे पर्वत, बघा निळे पर्वत कशाला म्हणतोय, सातपुडा, अरवली, निलगिरी, नल्ला मल्ला, निळे पर्वत. उत्तर पाहिजे मला. 19 नंबरचा प्रश्न आहे, निळे पर्वत कशाला म्हणतोय आम्ही, उत्तर देता आलं पाहिजे. निळे पर्वत, नल्ला मल्ला ज्या टेकड्या आहेत ना त्यांना निळे पर्वत असं म्हटलं जातं. कोणत्या नदीला बंगालचे दुःखाश्रू म्हणून ओळखले जाते? बघा बंगालचे दुःखाश्रू कोणती नदी? आसामचे वेगळे, सोन, तापी, गंडक, दामोदर. बंगाल म्हटलं की काय? 19 नंबरचा प्रश्न आहे, 20 नंबरचा प्रश्न आहे. बंगाल म्हटलं की गंडक. आता हे गंडक का, तर पात्र बदलते आहे आणि त्यामध्ये बरंचसं नुकसान करते आहे. बंगालचे दुःखाश्रू. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय नई मंजिल नावाची योजना आहे, याच्यामध्ये अलीगड मुस्लिम विद्यापीठ आर्ल टिंबटिंब येथे मद्रासातील विद्यार्थ्यांनी शाळा सोडण्यासाठी ब्रिज कोर्स सुरू केला. बघा आता या ठिकाणी तेव्हाच ही नई मंजिल योजना 2023च्या दरम्यान वगैरे सुरू झाले हे प्रोग्राम्स, त्यावर प्रश्न आले. पण असे थोडेसे एज्युकेशनल स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, हे इथे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तेव्हा यांनी मोहम्मद अली जौहर विद्यापीठ रामपूर येथे हे सुरू केलं होतं. आता हा संदर्भ जुना झाला आहे, पण माहीत असावं की असा प्रश्न येऊ शकतो काही नवीन योजनांवर, शैक्षणिक वगैरे. प्रशासकीय कार्यक्षमता, पारदर्शकता आणि माहिती ही टिंबटिंबची परिमाणे आहेत. कशाची परिमाणं आहेत? किमान प्रशासन, कमाल प्रशासन, राजसत्ताक प्रशासन, उत्तम प्रशासन. बघा, एकतर प्रशासकीय कार्यक्षमता असली पाहिजे, दुसरं पारदर्शकता असली पाहिजे आणि तिसरं माहिती असली पाहिजे. तीन गोष्टी. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय आहे? काय म्हणणार याला? उत्तम प्रशासन म्हणणार आम्ही. सरळ आहे, उत्तम, चांगलं सुशासन असा एक शब्द त्याला सध्या वापरला जातोय.
नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून. पुढे भारतातील पहिले भूशास्त्रीय उद्यान कोठे बांधले जाईल? बघा, कर्नाटक, गुजरात, गोवा, MP. 23 नंबरचा प्रश्न आहे. भारतातलं पहिलं भूशास्त्रीय उद्यान म्हटलंय, उत्तर देता आलं पाहिजे आणि ते मध्य प्रदेशमध्ये बांधलं जात आहे. पुढे जनमाहिती अधिकाऱ्यांना कोणता अर्ज संबोधित केला जातो? आता जनमाहिती अधिकारी म्हटल्यावर कशा संदर्भात होईल? हिंसाचार, भ्रष्टाचाराविरुद्धचा अर्ज, RTI अर्ज, लाच विरोधातला अर्ज, काय आहे जनमाहिती अधिकारी? 24 नंबरचा प्रश्न आहे. सगळ्यांना माहिती आहे RTI आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट अंतर्गतचा अर्ज जो आहे तो यांच्याकडे जाणार आहे. जनरल प्रश्न आहे माहिती अधिकारावर तुम्हाला 1-2 प्रश्न सातत्याने येतात तलाठी भरतीला आणि इतर सगळ्या सरळ सेवेला येतात, हे लक्षात ठेवा. त्यानुसार तुम्हाला अभ्यास करावा लागेल. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, सरळ कृषी विमा हे एक अनोखे आणि सर्वसमावेशक मापदंड विमा उत्पादन असून ते प्रतिकूल हवामानाच्या घटनांमुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या आर्थिक नुकसानापासून दुहेरी रक्षण करतं. या अंतर्गत खालीलपैकी कोणती अधिसूचित प्रायोजित हवामान मापदंड नाही म्हटले बघा. सरळ कृषी विमा काय भानगड आहे? विमा उत्पादन, मग त्यामध्ये कोणकोणते मापदंड येतात? वारा, तापमान, सापेक्ष आर्द्रता, पाऊस. थोडस कृषीविषयक प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, इंटरेस्टिंग आहे. कोणता हवामानाचा मापदंड नाही? आर्थिक नुकसान तुमची कशावरून ठरवली जाते, त्यामध्ये काय येणार नाही असा प्रश्न होता. पाऊस आर्थिक नुकसानीसाठी अत्यंत महत्वाचा आहे, कमी जास्त सगळ्या गोष्टी, सापेक्ष आर्द्रता सुद्धा, तापमान सुद्धा, वारा यामध्ये येत नाही. तलाठी भरतीचा हा प्रश्न आहे, ग्रामसेवकचा नाहीये किंवा कृषी सेवेचा नाहीये. तलाठीला काय अभ्यास करावा लागतो ना ते तुम्हाला इथे कळतं. फक्त तलाठी बनायचंय, आलं की फॉर्म भरेल, पैसे खर्च करेल, त्याला काही अर्थ नाही. या लेव्हलचा अभ्यास करावा लागेल आणि तो चाणक्य बॅचमध्ये होईल. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर ॲप डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल तुम्हाला नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात किंवा तुम्हाला आमच्या मॅनेजरचा सुद्धा कॉल येईल. ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यांच्याकडून तुम्ही अतिरिक्त माहिती घेऊ शकता. ओके, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. आपले डेली लाईव्ह सेशन घेत राहूया आपण. इमानीजी म्हणतायत छान प्रश्न होते, मी नाही काढलेले, ते विचारलेले आहेत आणि आपण सराव पेपर सुद्धा आता तयार करतो आहोत संभाव्य पुढच्या परीक्षेसाठी. परीक्षा TCS घेऊ किंवा MPSC, काही फरक पडणार नाही आपल्याला. जे अभ्यास करतायत तेच टिकणार आहेत. धन्यवाद.